नमस्कार.
नमस्कार.
कस काय रेडी झाली तू एवढे आज? हा, नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत असाल. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये.
माझ्या मम्मीकडे.
हो का?
हम्म.
माझे डोळे बघत असाल तुम्ही. मी सकाळपासून जायले कामाला आणि मी आत्ताच आलो जस्ट. बाकी व्हिडिओ कसे जमताय का नाही कमेंटमध्ये सांगा. कमेंट आपल्या ऑनत राहिले. आता म्हटलं आता एक थोडंसं शूट घेऊ.
हम्म.
ती चालली तिच्या आईकडे म्हणजे माहेरी. आणि आपल्याला कमेंट पण खूप आलते की रामदादा तिला माहेरी सोडा. सोडायची गरज नाही.
तिला माहेरी पाठवा. माहेरी पाठवा.
हां, तर आपण काय केलं, तिच्या भावालाच बोलून घेतलं.
हां.
तिचा भाऊ तो जाईन, ती जाईन आता. बाकी व्हिडिओ कसे होईल सांगा मित्रांनो कमेंटमध्ये. आणि मी असेच व्हिडिओ घेणार आहे आता. माझा फेस व्हिडिओमध्ये येणार आहे. आणि काय काय केलं तू दाखव बरं बॅग
ते बॅग
इकडे.
मी उचलून.
हो का रोहिणी, तू माहेरले लांब?
हम्म? काय? नाही.
हा, एवढी मोठी बॅग भरते का?
नाही.
दाखवी बॅग काय.
त्याच्यात म्हणजे माझ्या कामाची वस्तू आहे ना.
तुझी ड्रेस कोणची घेतले बघू दे. चार्जर कशाला?
मग कोणाच वापरते चार्जर माझं?
हे बघ,
मला माझं पाहिजे ना.
जवरक मन भरत नाही तवरक येऊ नको.
बरं ठीक.
हा,
बरं ठीक आहे.
जवरक मन भरत नाही तवरक येऊ नको. आहे की नाही?
परत मग राखीबंधनला साडी नाही पाहिजे घालायला, मग साडी घेतली एकदा एक.
रक्षाबंधन
हां.
राखी तर तुम्हाला दाखवलेत मित्रांनो, परत एक बार दाखवतो. राखी कुठे दाखवू?
बॅगेत ठेवलं का? मग परत जायचं सामान लक्षात राहत.
हे बघ, आईनं आणल्या त्या, आहे की नाही?
हम्म.
आणि मनीष ताई येणार आहे आपल्या घरी. मनीष ताई आणि जाऊ द्या, डबल तुम्ही परत माणसानं वहिनीचं नाव घ्यायला तर कोमलताई आणि मनीषाताई सोबतच येणार आहे. या मागं पुढं वहीन झालं तर. आणि आता घर पूर्ण खाली झालेलं आहे, परी पण नाही इथं, कोणीच नाही. आणि आज तर करमणारच नाही बिलकुल.
क
पहिलेच परी
हां.
आहे का परी?
नाही.
मग घरात अशी रोनक असते मित्रांनो, लहान मुलं गेलं असल्यानं. तर खाली आवाज येत असेल तुम्हाला, मी खालचा थोडा व्हिडिओ घेणार आहे.
काय?
सगळं सामान घेतलं का मग?
हो.
हा.
हो.
हो का? आज तर तेज दिसेल तो चेहरा.
कसं?
मग.
कसं म्हणजे नेहमी तेच असते माझ्या चेहऱ्या.
कारण नाही ना, तू नीट बसत जा. लहान मुलासारखं कोण करते का तू? कमेंट आहे ते असं टाईट नाही आवाज बोला ना, बोलायचं.
लहान मुलासारखं थोडीच आहे. बरं ठीक आहे.
हा.
बरं.
नमस्कार केला का तो?
हा केला ना.
हो का?
माझा आवाजच तसा, मी तर काय करणार?
हो का?
हो.
जास्त जास्तच लाडा लाडात बोलती म्हणे.
नाही, तसं नाहीये.
लाडा लाडात बोलती. मग
नाहीये, माझा आवाज तसा आहे.
आणि मला जायचं काम नाही पडलं मनीष ताईकडे. मनीष ताईच आहे. जाऊ दे, ते चांगलं झालं.
बरोबर आहे.
जाऊ आता एखाद दिवशी, म्हणजे मी आणि रोहिणी जाणार आहे.
आता डायरेक्ट हो, दिवाळी टाइमला.
मी आणि रोहिणी आपल्या मनीष ताईकडं. तर आताच नाही, आता मनीष ताई येईल. माझे डोळे तसे दिसत असेल तुम्हाला, मी आत्ता बाहेरून प्रवास करून आलो, त्याच्यामुळे माझे डोळे तसे दिसायला तुम्हाला. बाकी कमेंट तर चांगली करायला मित्रांनो, आणि मेन म्हणजे त्याच्यामुळंच मी व्हिडिओ चांगल्या काढण्याचा प्रयत्न करायला.
आणि परत एक गोष्ट आहे की लवकरात लवकर आमचे 30,000 सुद्धा झाले.
हा चाले झाले लवकरात लवकर नाही, आता 50,000
ते झाले. झाले का तेवढी गोष्ट आहे.
50,000 होईना तर काही दिवसानं.
हा.
तरी तू नीट व्हिडिओ बनवत नाही.
काय? <laughs> नीट कुठं करीत नाही व्हिडिओ.
हा मग व्यवस्थित राहायचं रोहिणी,
हा, मला आधीपासून सवय तशी राहायची, मी तरी काय करणार आहे?
सवय वेगळी करणं पडती.
हा, बरं ठीक आहे.
व्हिडिओमध्ये व्यवस्थित बोलायचं. आता मी तुला फोन लावून सांगणार नाही व्हिडिओ काढ.
हम्म.
आता तू व्हिडिओ टाकला मला तर मी काढून टाकन.
हम्म.
काय बोलावलं?
मग मी शूट करणार म्हणले ना तुम्हाला.
हां आता बघू, आता ही तिकडे गेल्यावर शूट करून व्हिडिओ टाकेल.
तुम्हाला नाही वाटत?
काय माहीत बाबा, मी तर सांगणार नाही आता. मित्रांनो आता हिनं सांगा बरं कमेंटमध्ये, चॅनल हिचं आहे, हिनं मस्त व्हिडिओ शूट करून मस्त पाठवायची तिकडे, हिचं काम आहे ते. मी थोडंफार आईला घेतलं तर घेईल, इकडे व्हिडिओ पण येईन आपले.
कमीत कमी एखादी व्हिडिओ 3 दिवसाला 15 असे.
काय
3 दिवसाला येईन व्हिडिओ एखादी.
कस काय
पण मनीष ते आले मग खूप व्हिडिओ होणार आहे.
तसं थोडी काही.
तसं थोडी काय.
मित्रांनो डेली व्हिडिओ असतात आपले.
डेली असतात, पण तुम्हाला टाइम भेटला तुम्ही व्हिडिओ शूट करता.
टाईम भेटला तर म्हणजे मी टाईम काढून व्हिडिओ शूट करत असतो मित्रांनो.
ते गोष्ट खरी आहे.
सगळं मी पहिले झोपेतून उठलो की एक व्हिडिओ बनवतो आपला, आणि त्याच्यानंतर मी कामाला जात असतो. आणि अपलोड गिपलोड करून मग मी कामाला जातो आणि मग रात्री येतो घरी डायरेक्ट. ते कामच आहे ना.
हां.
मग तू आज कशी बोलावली?
हां.
आणि खूप जणांनी कमेंट केली की रोहिणी माहेरी गेली ती साडी घालून. खूप तर नाही.
खूप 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 कमेंट आलत्या की हां, तर आता मी तिला म्हटलो व्यवस्थित जायचं, ती व्यवस्थित वय आता शिकायला लागली मित्रांनो.
हा, रोहिणी माहेरी गेली साडी घातली नाही, रोहिणी माहेरी गेली साडी घातली नाही.
आणखी काही दिवसांनी ती पण व्यवस्थित व्हिडिओ बनवेल. तुम्ही काही मनावर घेऊ नका तिचं, कारण की समजत नाही जास्त, त्याच्यामुळं मी म्हणालो व्यवस्थित बोलायचं त्यांच्यासाठी आणि यांच्यासाठी कशाला.
आणि याच्या आधी सुद्धा व्हिडिओ काढा. ती सॉरी.
हां, सॉरी पण म्हटली ती, सोडून द्या ते विषय, परत त्याच्यावरच कमेंट नका करत बसू. बाकीचा व्हिडिओ पण बघा मित्रांनो, बाकीचा व्हिडिओ कसा वाटतो ते पण सांगा, आहे की नाही. चला मी खाली दाखवतो आता, तिचा भाऊ यायले, थोडासा व्हिडिओ घेतो. आजीला पण घ्यायचं आहे, आजी खाली बसेले. बाकी व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. चला खाली गेल्यावर भेटतो.
दोन बोलले तुम्ही ते.
नमस्कार
कर.
लाडू, तुझी मम्मी नाही आली का? जेवण करून आली का तू? जेवण केलं का? आणला पाहुणचार केला का?
नाही जेवायचं.
कोण तुला म्हणलं होतं ना डाळ बाट्या कर.
नाही. तुम्ही नाही म्हणलं मी ते.
रोज पण जा बेटा.
मग एक काम कर, पोहे तरी कर आता, पोहे कर फास्टमध्ये. हां, तसं पाठवत नसते पाहुण्याला,
म्हणजे काढ एक फोटो काढते. हं, धर, घे, हं.
फोटो काढायची गरज नाही, देऊन टाकत.
धर, धर, हं.
ते बघा आई म्हणते पैसे द्यायचे असते, तुम्ही जायच टायमाला देणारच होता आजी.
धर बाई. हां, मग मग ये ना, मग मना केली का?
नमस्कार करा तुम्ही एक बार.
तुला का मना केली?
नमस्कार आई. आई
आई.
आई
हां, आई दिसती. हां, नमस्कार.
नमस्कार. काय म्हणता आजी, झालं जेवण घेऊन?
हा.
हो का?
हो.
आता पुरं घर खाली होईना आपलं.
हो ना, काय गरज नाही आता. काय करा
जाऊ द्या, परत बरं ना आता.
दोघी गेल्या म्हणजे हो ना, ती नात गेली, ही नात चालली आता.
आता मनीष ताई पण येणार आहे. या नातला काही नाही, तुम्ही रोज बी जाऊन पाहू शकता.
हो. <chuckles>
ही नात जवळचीच आहे.
आम्हाला आम्हाला बोललीच पाहुणे वाण रोज जा म्हणे आज.
हो का? कधी जाता मग? इकडे रोहिणी बनवते पोहे. बाकी व्हिडिओ कसे असतात आमचे?
मस्त, एक नंबर.
जमायली का आता?
हो.
आजी
हं.
तुम्ही नाही चालले का? आती येत होती ना
आता काय आता सून आली आहे.
रक्षाबंधनला?
नाही नाही.
सून महत्वाची का लेक महत्वाचं आहे?
तू म्हणला म्हणली येते का म्हणे?
सांगा मला आता, तुम्ही सांगा ना, सून महत्वाची आहे का भाऊ महत्वाचा आहे?
काय हो, भाऊ भाऊ मोठा भाऊ भाऊ.
मग यायला पाहिजे का नाही?
हा
हा, मी म्हणलं आत्याला,
यायला पाहिजे. मग काय
आत्या म्हणे मग काही येणं होत नाही आता, वावरात जाणं पडतं.
वावर आहे ना वावर आहे ना,
हा हा.
वावर असलं.
तर चला मित्रांनो, भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. थोडंफार दाखवतो रोहिणी काय करायची.
कर ना का पटकन.
पोहे आणणं लागल.
पोहे आणायचे का आजी? पोहे घेऊन या वरती ठेवलेले.
राहू दे ना हो.
हा अरे नाही रे, तस नको तू.
पैसे आणले ना. गाडी कुठली?
चालली मग.
गाडी आणली.
चल चल.
चला येऊ. चला, माऊचा मोबाईल आहे. चावी घ्या. चला आजी या. पाय पडू. चला.
दादा,
आता जात लागते.
ओ दादा, दादा,
दादा गेले.
पाय पडू दे इकडे.
ना नाता जमा राहते यंदा.
हम्म.
पडली का?
हा.
ठीक.
हो. चलो.
मागं बस बाळा तू आता.
हो,
हा,
आता
दाखव चावी.
ती थैली ठेवायची तिथं.
तू कोणाला घ्यायला आली?
ती न्यायचं का?
कोणाला घ्यायला आली?
मग काय?
कपडे.
हा, जवळच गाव आहे.
चप्पल तिकडेच आहे.
ते लांब आहे बाबा त्यांचं गाव आहे की नाही?
हो. मग काय आता 2 दिवस लागतील आम्हाला
हा.
गाडीवर जायला.
जायला. यायचं तुला काय ना रानबाबाकडे आता त्यांच्या घरी कोण नाही
तू राह आमच्या घरी.
राह राह बाई.
ना.
राय बाळा. लाडू.
थांब एक मिनिट, माऊली होती मग बस.
लाडू राह ना लाडू.
पुढं नाही बसतायत बाळा तुला. पोचल्यावर फोन लावा, गाडी बिडी लागली का नाही तर.
अहो पाण्या पावसात दिवस आहे, एका दिवस गाडी लेट होऊ शकते ना.
आल्यावर या म्हणा तुम्ही.
तिची थैली घे परत.
घेतली तिने.
नाही ना, तुम्ही आले येते ना.
फोन आला का बाईचा?
का द्यायचं? द्यायचंच का ते घेता नाहीत का?
हा.
हे बघा.
तुम्ही आहे ना.
गेल दे. हा.
हा.
हा
काय?
चल जा.
येऊ मग.
हो.
या ये जा ना.
गाडी गिडी लागली की नाही फोन लावा.
बरं बरं बरं.
हा.
अजून मधून येतो मी. एखादी काय बापा, इकडे आले की चक्कर मारे.
आता रोहिणी तिकडून व्हिडिओ शूट करणार आहे. पाठवा.
रोहिणी चालली ना
हा.
येऊ पुढच्या वेळेस.
माहेरी.
हा.
हो, येऊ काय?
हा.
हो.
चालेल येऊ का?
बाकी तू म्हणली होती ना मला.
हम्म.
जाऊ दे.